नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण लहान मुलांना आवडेल अशी झटपट होणारी चीज मॅगीची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी कढईमध्ये दोन टेबलस्पून बटर टाकून घेत आहे. बटर चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक लहान साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग आल्यानंतर आपण यामध्ये बारीक कट करून घेतलेली शिमला मिरची, आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून दोन मिनिटांपर्यंत या शिमला मिरचीला तळून घेणार आहोत. दोन मिनिटांनंतर आता आपण यामध्ये बारीक कट करून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून दोन मिनिटांपर्यंत या टोमॅटोला तळून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यामुळे आपला टोमॅटो छान प्रकारे मऊसूद असा तळला जाईल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये दीड ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या पाण्याला उकळी येऊन देणार आहोत. पाण्याला छान प्रकारे उकळी आल्यानंतर आता आपण यामध्ये मॅगी टाकून घेऊ. मॅगी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी ही मॅगी चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये मॅगी मसाला टाकून घेऊ. मॅगी मसाला टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये मॅगी मसाल्याचे पाऊच टाकून घेणार आहोत.
आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण पाच मिनिटांसाठी ही मॅगी चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. पाच मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टेबलस्पून मेयोनीज टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर एक टेबलस्पून ॲरेगॅनो, एक टीस्पून चिली फ्लेक्स. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये एक चीज क्यूब टाकून घेणार आहोत. चीज क्यूब टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व हे चीज मेल्ट होईपर्यंत ही मॅगी शिजवून घेऊ. आता आपले चीज चांगल्या प्रकारे मेल्ट झाले आहे. आता आपण ही मॅगी एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता आपली मॅगी बनवून तयार आहे. आता आपण यावर चीज किसून टाकून घेऊ. आता आपण मॅगीवर कोथिंबीर टाकून घेऊ. गरमागरम पावसाळ्याच्या दिवसांमध्ये खावीशी वाटणारी मॅगी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.